विक्रोळी जंक्शन परिसरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे असं कळतंय आणि या ठिकाणी मुंबई पोलीस हे मॅनहोल्स उघडे करून त्या पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न करतायत. तसंच रस्त्यावर आता मुंबई पोलीस स्वतः उतरून ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळतात. काय नेमकी सगळी परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं पोलीस ही सगळी परिस्थिती सध्या हाताळतात, या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी सध्याची ही तुम्हाला दृश्य दाखवतोय.
या ठिकाणी जे पाण्याचा निचरा करण्यासाठी
हा खरं तर उंचवटा असलेला भाग आहे, तरी कधी नव्हे.
तर विक्रोळी जंक्शन परिसरातली ही दृश्य आहेत. मॅनहोल उघडे करण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी या उपाययोजना केल्या जात आहेत. मुंबई पोलीस आता स्वतः ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. रस्त्यावर उतरून मुंबई पोलीस सुद्धा कामाला लागलेले आहेत. तर सगळे रस्ते सध्या जलमय झालेले आहेत. या पाण्याचा निचरा कसा करायचा यासाठीच्या सगळ्या या उपाययोजना सुरू आहेत. तर सध्या मुंबईमध्ये तुफान पाऊस आहे, ठिकठिकाणी रस्ते जलमय झालेत, पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे पाण्याचा निचरा कसा करायचा यासाठी मुंबई पोलिसांचे हे सगळे प्रयत्न सुरू आहेत.
जेव्हा जेव्हा रस्त्यावर आपत्ती येते त्यावेळी रस्त्यावर धावून येतात ते मुंबई पोलीस. आपण सध्या दृश्य पाहू शकतो, गांधीनगर सिग्नल जवळ परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी या देखील गाड्या बघा, गाड्या देखील अडकलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यात आता मुंबई पोलीस आहेत ते रस्त्यावर उतरून या ठिकाणी जे पाण्याचा निचरा करण्यासाठी जी व्यवस्था आहे ती करत आहेत. मुंबई पोलिसांची गाडी आपण पाहू शकतो आणि त्या पुढे या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात आहे पाणी साचलेलं आहे, परंतु या पाण्याचा निचरा काही होत नाहीये. प्लास्टिकचे कागद वगैरे या संपूर्ण याच्यामध्ये अडकलेले पाहायला मिळतात. त्यामुळे हे मुंबई पोलिसांकडून आता हा संपूर्ण जे मॅनहोल्सची जी झाकणं आहेत ती उघडून त्या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न केला जातोय. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर आता मुंबई पोलीस देखील रस्त्यावर आलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडून पाण्याचा निचरा करण्यासाठी आणि इथली जी वाहतूक आहे ती सुरळीत करण्याचा प्रयत्न आहे तो केला जातोय. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
Zee 24 Taas.